आजूबाजूच्या कॉम्पिटिशन मध्ये आपण कुठे उभे आहोत हेच समजणार नाही ना. हे जर समजायचं असेल तर आपली पात्रता आपल्याला माहिती पाहिजे, आपण कोणत्या लेवलला उभे आहोत हे जर माहिती करायचंय तर दर विकेंडला तुम्हाला फुल सिलेबस एक्झाम द्यायला लागेल की आपल्याला खरंच येते की नाही येते. हॅलो, नमस्कार माझ्या बारावीच्या मित्रांनो, मी डॉक्टर हार्दिक रायसोनी टार्गेट अकॅडमीच्या वतीने आपल्या सर्वांचे ऑनलाईन सेशन मध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या ऑनलाईन सेशन मध्ये मी आपल्यासोबत एका महत्वाच्या विषयावर बोलणार आहे. आपला आजचा विषय आहे crash course for MHT-CET NEET 2025. Crash course म्हणजे काय, क्रॅश कोर्स काय असतं, का बरं करावं, खरंच करायची गरज आहे की नाही, या सगळ्या विषयांवर आज आपण बोलणार आहोत. तर पहिले तर क्रॅश कोर्स म्हणजे काय? आपली बोर्ड एक्झाम संपल्यापासून ते नीट आणि सीईटी पर्यंतचा जो 2 महिन्यांचा कालावधी असतो, म्हणजे मार्च आणि एप्रिल हे 2 महिन्यांचा जो कालावधी असतो, या टाइम पिरियड मध्ये कंडक्ट केला जातो क्रॅश कोर्स. क्रॅश कोर्स का बरं कंडक्ट केला जातो? तुम्हाला माहिती मित्रांनो, नीटचा सिलेबस, सीईटीचा सिलेबस, जेईचा सिलेबस भला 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 मोठा आहे. हा इतका मोठा सिलेबस कमीत कमी वेळेत कसं पूर्ण करता येईल, कसं आपण जास्तीत जास्त गोष्टी रिवाइज करू शकूयात, याच्यासाठी डिझाईन केला जातो हा क्रॅश कोर्स. 2 महिन्यात पूर्ण सिलेबस तुम्हाला रिवाइज करून दिला जाणार आहे क्रॅश कोर्समध्ये. तर पहिले तर मी तुम्हाला काय सांगितलं, क्रॅश कोर्स म्हणजे काय, क्रॅश कोर्समध्ये काय करतो, पूर्ण सिलेबस 2 महिन्यात कव्हर करतो. तिसरा प्रश्न जे आहे की क्रॅश कोर्स करावं की नाही करावं. आता इथे 2 स्कूल ऑफ थॉट्स आहे, प्रत्येकाचा विचार वेगळा वेगळा असू शकतो, माझा वेगळा असू शकतो, तुमचा वेगळा असू शकतो. मी त्या 2 महिन्यात घरी बसून अभ्यास करावं की मी त्या 2 महिन्यात क्लासला येऊन क्रॅश कोर्स करावं, याच्यावर मी माझं मत देईल, तुम्ही तुमचं मत द्या. माझं मत असं आहे की क्रॅश कोर्स का बरं करावं, का बरं महत्व आहे क्रॅश कोर्सचं. तर मित्रांनो, हा जो 2 महिन्यांचा टाइम पिरियड असतो ना, म्हणजे बेसिकली बोर्ड एक्झाम संपल्यापासून ते सीईटी नीट पर्यंत, इथे तुम्हाला खरंच माहिती नसतं घरी बसल्या बसल्या की इतक्याच मोठ्या सिलेबस मधून काय वाचू काय नाही वाचू, कोणती गोष्ट महत्वाची आहे, कोणती गोष्ट सोडायची आहे, कोणत्या गोष्टीवर जास्त भार द्यायचा आहे, कोणती गोष्ट थोडी इग्नोर केली तरी चालेल, हे तुम्हाला माहिती नाही. याच्यासाठी तुमच्यासाठी असतो क्रॅश कोर्स. एक सेकंड महत्वाची गोष्ट, घरी बसल्या बसल्या तुम्हाला फॅकल्टी ऍक्सेस नसणार आहे, पण क्रॅश कोर्स मध्ये तुमच्या समोर दिवसभर फॅकल्टीज अवेलेबल असणार आहे. छोटा छोटा डाऊट असेल, छोटा छोटा कन्सेप्ट असेल, आपल्याकडे त्या 2 महिन्यात टाइम नसतो. कसा टाइम वाचवता येईल, कसं इझिली फॅकल्टी पर्यंत पोहोचता येईल, तर रस्ता आहे क्रॅश कोर्स. आणि तिसरं महत्वाचं, घरी बसल्या बसल्या आजूबाजू काय चालू आहे, आजूबाजूच्या कॉम्पिटिशन मध्ये आपण कुठे उभे आहोत हेच समजणार नाही ना.
हे जर समजायचं असेल तर आपली पात्रता आपल्याला माहिती पाहिजे, आपण कोणत्या लेवलला उभे आहोत हे जर माहिती करायचंय तर दर विकेंडला तुम्हाला फुल सिलेबस एक्झाम द्यायला लागेल की आपल्याला खरंच येते की नाही येते, आपण वाचतोय ते बरोबर आहे की चुकीचं आहे, आपण कुठे कमी पडतोय, आपण काय अजून स्ट्रॉंग करायला पाहिजे, आपण कुठे इग्नोर केलं तरी चालेल. हे जर समजायचं असेल तर याच्यासाठी रस्ता आहे क्रॅश कोर्स. आणि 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 एक महत्वाचा कन्सेप्ट मित्रांनो, बऱ्याचदा ना एक छोटासा ना डिबेट असतो, हार्ड वर्क करायचं की स्मार्ट वर्क करायचं, हार्ड वर्क करायचं की स्मार्ट वर्क करायचं. तुम्हाला काय वाटतं, हार्ड वर्क करायला पाहिजे की स्मार्ट वर्क? आता काही दीडशाने असताना ज्यांना अपूर्ण जे ऐकता गोष्टी ते बोलाल सर स्मार्ट वर्क महत्वाचं आहे. पण मी माझं मत मांडू का? माझ्या मते हे वर्सेस कधीच नाही राहू शकत. पहिले तुम्हाला झक मारून हार्ड वर्क करायला लागेल, मग तुमच्यासाठी रस्ता उघडतो स्मार्ट वर्कचा. हार्ड वर्कचा रस्ता पहिले तुम्हाला बघायला लागेल, पहिले हार्ड वर्क करायला लागेल, मग तुम्ही पोचाल स्मार्ट वर्कवर. तुम्ही 10 तासाचं काम 8 तासात कसं करू शकता हे राहील तुमचं स्मार्ट वर्क. पण 10 तासाचं काम 2 तासात तर होणार नाही ना, तुम्हाला हार्ड वर्क करणंच आहे, मग रस्ता येतो स्मार्ट वर्कचा. आणि या क्रॅश कोर्स मध्ये तुमच्याकडून हार्ड वर्क करून घेतला जाईल आणि मग तुम्हाला रस्ता दाखवला जाईल स्मार्ट वर्कचा की भला मोठा सिलेबस कसं कव्हर करायचं. आणि जर तुम्हाला खरंच हार्ड वर्क आणि त्याच्यानंतर स्मार्ट वर्क करायचं असेल, जर तुम्हाला क्रॅश कोर्स करायचा असेल, जर तुम्हाला तुमचा नीट JEE CETचा हा जो शेवटचा प्रवास आहे हा चांगल्या प्रकारे संपायचा असेल, जर तुम्हाला भारीतला भारी रिझल्ट काढायचा असेल तर रस्ता एकच आहे, रस्ता आहे target academy Nashik. हो, target academy Nashik. इथे तुम्हाला भेटेल एक्सपिरियन्स फॅकल्टीज, इथे तुम्हाला भेटेल सगळे महत्वाचे नोट्स, इथे तुम्हाला भेटेल डेली MCQ practice, इथे तुम्हाला भेटेल वीकेंडला फुल सिलेबस टेस्ट, इथे तुम्हाला भेटेल सर्वात भारी फ्रेंडली ॲटमॉस्फिअर जिथे तुम्ही मन लावून पूर्णपणे आपल्या जिद्दीने अभ्यास करू शकता आणि भारीतला भारीत रिझल्ट काढू शकता. तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ घेणार नाही, मी समजू शकतो तुम्ही वर्षाच्या शेवटच्या टप्प्यावर आहात, एक एक मिनिटं तुमच्यासाठी मॅटर करेल. इथंच थांबतो, जास्त नाही बोलणार, फक्त एकच सांगतो, शेवटी जाता जाता नीट विचार करा की बोर्ड्स पासून ते CET नीटसाठी आपल्याला काय करायचंय, तुम्ही विचार आज करा त्या शेवटच्या 2 महिन्यासाठी. बस, बाकी अजून एक एक्स्ट्रा काम सांगतो, काय करायचं माहिती तुम्हाला, अभ्यास अभ्यास अभ्यास. तोपर्यंत bye bye, see you, take care. पुन्हा तुम्हाला भेटेल एका नवीन टॉपिकवर बोलण्यासाठी. Bye bye, best of luck.